आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत उपवासाची अगदी झटपट होणारी पण त्याचबरोबर महिनाभर टिकणारी खमंग कुरकुरीत अशी chkki आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता chkki बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथं मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत मंद आचेवर आपल्याला 3 ते 4 मिनटं भाजून घ्यायचे आहेत. अगदी सालं सुटेपर्यंत 3 ते 4 मिनटं आपण हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि शेंगदाणे थंड झालं की मग आपल्याला याचं सालं जे आहे ते काढून घ्यायचं आहे. छान साल सुटेपर्यंत शेंगदाणे भाजले की व्यवस्थित असं याचं साल निघलं जातं. आणि त्यानंतर आपल्याला ज्याच्यावर chkki बनवायची आहे त्याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. आता आपण chkki पोळपाटावर बनवणार आहोत, त्यासाठी मी याला लाटण्याला आणि पोळपाटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि आता हे बाजूला ठेवून देऊया. आता आपले शेंगदाणे थंड झाल्यानंतर याचं सालं काढून घेतलेलं आहे मी आणि आता याच्या अशा पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला आता चिक्कीसाठी पाक बनवायचा आहे. त्यासाठी इथं मी 1 चमचा इथं तूप टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला आता यामध्ये 1 वाटी गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ किसून किंवा चिरून टाकायचा म्हणजे तो लगेचच वितळला जातो. आता जेवढे शेंगदाणे घेतले होते तेवढंच आपण गूळ घेतलेला आहे, म्हणजे 1 वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी गूळ असं प्रमाण घेतलेलं आहे. आता पाक बनवताना आपल्याला 2 ते 3 मिनटं छान असा पाक वितळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर 3 ते 4 मिनटं छान असा पाक फेस आल्यानंतर आपल्याला छान असा तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, पाण्यामध्ये आपण चेक करून पाहिलं, याचा गोळी झाल्यानंतर टणक असा आवाज आला की समजायचं की आपला चिक्कीसाठी पाक तयार आहे. त्यानंतर आता आपलं हे मिश्रण पोळपाटावर टाकून घ्यायचं आहे. गरम असतानाच हे व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. लाटण्याच्या साहाय्यानं आपण हे आता हे मिश्रण छान असं पसरवून घेऊया, म्हणजे ते एकसारखं पसरलं जाईल. आता आपण हे मिश्रण पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण एक्स्ट्राचा हा भाग जो आहे तो अगोदर कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण याची chkki कट करून घ्यायची आहे. थोडंसं गरम असतानाच आपल्याला हे कट करून ठेवायचं आहे, म्हणजे पूर्ण हे थंड झाल्यानंतर व्यवस्थित असं कट होत नाही. आता हा एक्स्ट्राचा भाग सुरुवातीला आपण काढून घेऊया आणि थंड झाल्यानंतर आपण आता ही chkki जी आहे ती काढून घेऊया. हे पहा, अतिशय मस्त अशी आपली ही chkki जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. इथं तुम्ही पाहू शकता, जेव्हा chkki छान अशी कडक आणि कुरकुरीत होते तेव्हा इथं तुम्ही पाहू शकता याचा रंग कसा दिसत आहे. मस्त अशी कुरकुरीत आपली chkki बनवून तयार झालेली आहे. अतिशय झटपट होणारी खमंग आणि कुरकुरीत आपली chkki जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. ही chkki तुम्ही अगदी महिनाभर हवाबंद डब्यामध्ये ठेवून वापरू शकता. चला तर मग तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.